रात्रभर पाऊस सुरू आहे. सकाळी उठल्यानंतर बाहेर बघितलं तर असा ओला चिंब निसर्ग पाहायला मिळाला. दूरवर कुठल्या तरी स्पीकरवर बाप्पाची गाणी लावली होती. आजचा दिवस हा असा सुरू झाला. बघूया कसा जातो आजचा दिवस. हा आहे आमचा कोकणातला दुसरा दिवस आणि गणेशोत्सवाचा चौथा दिवस. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खुशबू तावडेने माझ्यासाठी उपमा केला. Thank you.
Special उपमा, जगातला best upma.
Yes, specially for me.
Specially for Titiksha. Bumba.
हे देता ना
हे पाहिजे तुला?
बटाटा. आधी बटाटा परतू ना जरा.
हो.
हो, आणि मग पावटे टाकू.
ए लाईट आला.
इकडे ये.
ए पंखा लावा जरा.
तू मला का मारलं आता? मला किती
पंखा लावा ना.
पंखा लावा भाऊ.
जोरात लागलं.
कुठे?
काय तुला वरून बंद चालू कर.
गुड्डा गुड्डा जवळ आहे जास्त.
काय करू?
टेबल फॅन लावायचं.
वर चालू काय
काय पाहिजे? उपमा पाहिजे का तिला?
मग तो टेबलवरती ठेवायला लागेल का?
पाहिजे तुला?
तुझ्याकडचं सगळं तिला हवंय. चल बिंदी लावूया, रेडी होऊया.
तू का मारलं मला? मला किती जोरात लागलं राघव. सॉरी तर बोल.
काय आणि
माझ्या मनासारखा नाश्ता झाला आहे, उपमा मिळाला मला. वा वा वा. आता पाऊस थांबलाय. काल रात्रीपासून खूप पाऊस होता, खूप जास्त. आता थोडा थांबलाय.
हे कोण आलं प्लेट घेऊन इकडे?
मी आता विलायती फणसाची भाजी बनवणार आहे.
विलायती?
हा, विलायती फणस आहे.
विलायती म्हणजे?
म्हणजे गाव इम्पोर्टेडच नाही, ह्याला विलायती फणसच बोलतात गावाच्या भाषेत.
इम्पोर्टेड.
पण हा भाजीसाठीच असतो फक्त.
अच्छा,
काप छान होतात.
फक्त भाजीसाठी.
हो काय? आज आपण काय करतोय?
आज भाजी.
वालाचं बिरडं, वरण भात, कढी पण, आणि
कढी आणि भोपळ्याचे घारगे.
गोड.
हा हे आपलं महत्वाची गोष्ट आहे, भोपळ्याचे घारगे.
स्वीट डिश.
घारगे आणि काजूची भाजी कधी?
खाल्ली आम्ही पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी खाली, परत करूया.
पहिल्या दिवशी खाली सांगू काय वाटत नाही तुमका?
हे काढून टाकलं मधलं.
ए संध्याकाळी बटाट्याची.
पाण्यात टाकून ठेवलं नाही तर ते काळे होणार.
काय घातलंय? कांदा,
तेल, जिरं, मोहरी, हिंग, कांदा, मिरची, कढीपत्ता, हळद.
कढीपत्ता. हळद कुठे घातली?
आता घालते.
दिसत नाही.
मिरची.
तोपर्यंत ही.
इकडे एक आई बाळांना.
मोठ्या मोठ्या मिरच्या टाकायच्या.
विचारून ये जरा बाहेर जा.
हा, म्हणजे ते सगळ्या मिळतात बऱ्या ना घ्यायला.
किती वाजले विचारून ये.
सगळं घातलं ते सगळं तेलावरती परतलं.
हा
मग भाजी कुठे?
Titeekshaa Tawde,
हांजी.
मी तुमचं सिनेमॅटोग्राफर आहे. Titeekshaa Tawde काही न करता इथे उभे आहेत.
आणि आता आपण ते फणस आहेत, विलायती फणस.
हा प्लीज रेसिपी सांगा.
फणसाचे जे तुकडे पाण्यात भिजवले होते ते त्याच्यामध्ये ऍड केले.
बराबर.
सगळं लागलं पाहिजे ना भाजीला.
हां.
परतवायचे सगळे मग.
आणि हे सगळं शिकून Titeekshaa Tawde करून घालणार आहेत मुंबईला जाऊन. कसली भाजी आहे ही?
बटाटे.
फणस, विलायती फणस.
अच्छा.
हां.
आणि झाकण मारून वाफेवरती शिजवायचं.
पाणी बिणी काय नाही?
पाणी नाही, झाकणवर ठेवायचं.
आणि किती वेळ लागतो?
मग शिजेपर्यंत.
शिजेपर्यंत.
पटपट शिजते काही भाजी का वेळ लागतो?
नाही, थोडं नाही, शिजते तशी पटकन.
थोडा वेळ लागतो.
बटाटा.
आणि एक खास नोट, आपल्याकडे पिंक सॉल्ट वापरलं जातं.
मी मिक्स हो.
हां हां.
ब्रँड प्रमोशन नाहीये पण पिंक सॉल्ट.
हां.
तू काय काय बनवलंस आज जेवणातलं?
15.
हे ओपन केलं तर
मी
हां,
दे.
काही नाही.
काहीतरी.
नाही, मी अख्ख्या एका डिशची रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ नाही शकत, कारण एक तर जेव्हा मी काही बनवते तेव्हा मला लगेच अप्रिसिएशन लागतं आणि कोणी जरी 2 मिनटं उशीर केला तर मग मला असं वाटतं की डिश गंडली.
तर मग हे ओपन केलं तर बघ. माऊ, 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 जर हे ओपन केलं ना तर बघ.
सो मी त्या प्रेशरखाली. Okay, sorry.
ती पण चालली ओपन करायला. अरे माऊ नको, माऊला सांग ती कढी ओपन करते.
मी सांगितलं होतं ना कडी ओपन नाही करायची. सांगू?
काय सांगू?
अलका काकीला विचारू?
अलका काकी माझी, तुझी अलका आजी.
अलका आजीला विचारू?
विचार.
नाही, नाही करणार ती, परत नाही करणार असं. Sorry sorry.
करणार करणार परत.
परत नाही करणार, चुकलं माझं, सॉरी, चिडू नको. ओके, सो मी काही बनवणार नाहीये.
आता थोड्या वेळाने आम्ही नंतर बोलू तुम्हाला.
हो, 15 मिनिटांनी शिजल्यानंतर
हा अशी हवा काटायची.
ताकाची कढी करणार.
बोलवणार आहे तुम्हाला. मम्मा काहीतरी करते बघा.
काहीच नाही, फक्त ते आग घालून. ही आमची चूल चूल पेटलेली नाही आहे, पेटायला वेळ लागेल.
आमची मम्मी कॉन्टेंट देते आम्हाला.
मम्मा, चुलीवर काय बनवणार? तोपर्यंत इकडे वालाचं बिरड, पावटा पावटा तयार झालाय.
पावटा, पावट्याचं वाल्याचं बिरड. पावटा.
होय होय.
मला इकडे पाठव.
हे एक यंत्र घारगे ना मम्मा?
हो.
घारगे बनवण्याचं. ओ हो हो, भोपळ्याचे घारगे. हे वड्यासारखंच आहे ना बाकी सगळं?
हो, सेम सेम.
पीठ वेगळं असतं का?
पीठ गव्हाच्या पिठामध्ये आपण भोपळा घालतो, भोपळा आणि गूळ.
गव्हाच्या पिठामध्ये
आधी भोपळा किसून घेतो, त्याच्यात गूळ घालतो, चांगलं उकडवून घेतो.
हम्म.
त्याच्यामध्ये मीठ, थोडीशी हळद आणि गूळ, वेलची असं घालून ते मिश्रण एकजीव करतो.
हम्म. हम्म.
मग त्याच पिठामध्ये गव्हाचं पीठ भिजवतो. दुसरं पीठ पाणी वापरत नाही.
आम्हाला भूक लागली.
भूक लागली.
एवढा मोठा होतो, एवढा मोठा नको.
जेवण बघून भूक लागली.
चिवट होते ती.
चला, केळीची पानं. तुला नाही नेत आहे.
राघव ऐक ऐक, थोडंच जा. तिकडून वरती जा.
ते कॅच करणार तुला. जा जा वर जा, विदाऊट सायकल वर जा, तुला कॅच कर.
इकडे ये माझं बाळ, ये योग माझं गुंडा.
गणपती बाप्पा
मोरया.
कशाला कापतोय?
जेवायला कापतोय.
त्याच्यामध्ये जेवणार ना आपण बाबू?
पण ते पडेल ना.
नाही पडणार. खाली नको सोडू हा, असा एकदम छान हातात पकडायचं.
खाली नाही काढायचं, बाप्पाचा आहे ते. दोन्ही हातात पकड, घट्ट पकड. हा सोडू, इथे पकड. हा
मग आपण खोलूया का? हे माझे.
वरती येते.
और
नाही बस, दोनच हवे.
हो का? फक्त नैवेद्यापुरती. हे मागचं दार.
सप्टेंबर.
काय झालं बाबू? ते ताट तुझं होतं?
आता बघूया दरवाजा कशी उघडते ती. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो शक्तीपेक्षा युक्ती कशी महत्वाची असते ती. आता मी
अरे यार, कालपासून सांगायचं ना, दचकून दचकून बाळ उठले.
सोन्याजीला पण, सोन्याजीला पण.
बोलता बोलता पाऊस सुरू. फार सुंदर आहे. हा, छानपैकी झोप झाली माझी. आणि आता व्हिडिओ अपलोड करण्यासाठी कालचा आम्ही वेशीकडे जातोय आणि तेही चालत. सो आता 4:16 झालेत आणि छानपैकी रमत गमत आम्ही जाणार आहोत. फक्त बघा आता पोहोचायला किती वेळ लागतो. आणि तिथे जाऊन जर इंटरनेटने ॲक्ट केलं आणि व्हिडिओ अपलोड नाही झाला. हा मज्जा. ठीक आहे.
तिथे गेली की नाही काय?
काय ते समोर फोन लावायला.
मग आपण जाता जाता जाऊन येऊया.
आहे की नाही बघायला आधी.
हा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला मे महिन्यात दाखवला होता, जिथे आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो. आणि तेव्हा मी म्हटलंही होतं की ह्या मंदिराच्या चारही बाजूंना छान हिरवगार शेत असतं. ते हे असं तेच मंदिर आहे. थोडा चढ आहे असं बबलू म्हणाला होता. मी खूप वर्षांपूर्वी अशी चालत चालत गेले आहे. पुढे कासरलला माझी आत्या आहे, तिचं घर आहे. तिथे आम्ही जातोच, गणपतीला आलो की दर्शनाला जातोच तिथे. आणि जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा माझे पप्पा, काका, आत्या, त्यांची मुलं असे आम्ही एक 15-20 जण चालत चालत जायचो तिथपर्यंत, पूर्ण घाटातनं खाली. हे बघा, है ना, पोळं बघा मधमाशांचं केवढं येत आहे. खरंच तो मध आहे.
हो, दिसतंय.
पोहोचलो जवळ. हा, ते जे लांबवर तुम्हाला वडाचं झाड दिसतंय ती असरोंडी गावची वेश, आणि तिथे खूप चांगलं नेटवर्क मिळतं. आहे की नाही आमचं गाव सुंदर. हा हा, फायनली इकडे आता नेटवर्क येणार. हे बघा, दोघे जण कसे स्पॉटवर उभे राहून फोन चेक करतात. बघूया, आलं?
माझं तरी आलं.
माझंही आलं, मेसेजेस सुरू झाले. काय करूया, उभं राहूनच करूया. चलो, तिथून आम्ही चालत आलो. ही ती वेश. आणि हे बघा, ओ हो हो, सक्सेसफुली ब्लॉग अपलोड झाला आहे. 20 मिनटं लागली ॲक्च्युली, फार नाही वेळ लागला इथे यायला, 20 मिनटं लागली. सो I think मी रोज येऊ शकते. आत्ता जर का एवढं सगळं केल्यानंतर उद्या जेव्हा मी इथे येऊन बघेन की किती व्ह्यूज आणि ते 5000 वगैरे दिसले तर मग तुम्ही आणि मी आहे, मग काय खरं नाही बॉस. आणि उद्या मला छकुली म्हणाली आहे की ती काय आपण लँडस्केप करायचं आहे, है ना. सो आम्ही दोघे इथे पेंटिंग करायला येणार आहोत आणि माझी इच्छा आहे की मी हे घर ड्रॉ करावं. किती सुंदर आहे, दाखवते. हे बघा, हे घर काय सुंदर आहे, म्हणजे किती सुंदर आहे हे. हा,
तो का इकडे आपल्याकडे
पहिले थोडं जाऊया पुढे. हा आमच्याबरोबर येतो असं आम्हाला वाटतंय.
पाऊस पण आला.
पाऊस आला म्हणजे आम्ही थांबलो की तोही थांबतो.
हो, आला तो बघ.
आला आला, चला. तो येऊन थांबला, आता तो परत चालणार. आ, आ, आ.
पाठी लागला ना, यांच्या पाठी लागला.
नाही नाही, आपल्यासाठी यायचं असेल तर नाही. परत थांबला.
सकाळचं इकडे यायला भारी वाटेल.
येऊया का उद्या?
येऊया. काय ग? काय सांग, आता हा एक व्हिडिओ आपल्याकडे ना मला असणार कुठे ना कुठे ते जुने फोटो आहेत.
आहे आपल्याकडे.
नाही, नको.
नको, मग इकडे आता डायरेक्टली
नको. हम्म. लहानपणापासून एकच डिझाईन तुमची बहीण तुमच्या हातावर काढत असते.
पण काढते,
तुम्ही निमूटपणे ती काढून घेता.
कारण ती स्वतःच्या हातावर पण तेच काढते. बबलू आता मगाशी आहे ना लाईट गेले, सोना इकडे एकटी होती आणि ओरडायला लागली हेल्प हेल्प हेल्प.
बाळा झोपलेली असतं ना.
तेच मी तुला सांगते.
बाळं तिकडे होती हां, आणि तिकडे मी होते,
त्याच्या आधी.
ती कुठे होती?
इकडे ही एकटी होती.
हां, आवाज गेला तिथपर्यंत.
आणि हे हो हो, मला आला पुसटचा आवाज, हेल्प.
तर मी तिकडनं विचारलं, खरंच?
हसते काय तू? तेच आता ह्याने पण तेच केलं. मी त्याला बोलले ना, म्हटलं तुम्ही दोघांना काय झालं?
नाही, त्याच्यानंतर मी परत अरे सोना माहिती आहे ना,
हा, मी पण तेच विचारलं खरंच. सेम सेम विचारलं.
मग
सोनाने एकदा माहिती आहे ना हे केलं होतं, एक हॉरर कॅरेक्टर केलं होतं, यल्लम्मा म्हणून केलं होतं.
कुठे जागा?
मी ते खरं नाव हे नाही आहे आणि मी त्याला खरं नाव सांगणार पण नाही.
तर ती एक खरी आहे. मी सांगते थांब, मला आठवू शकतं.
अजिबात नाही आठवत.
कशावर आहे?
तिने ह्याच्यात नेटफ्लिक्सवर आहे चिल्लम्मा नाही,
नेटफ्लिक्सवर आलं ते. अजिबात आठवू नका.
आलं याल
गुगलवर टाकायचं ना.
अगं ए ओ आला पपला चपला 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 चपला
यम्मा यालम्मा याम्मला यालम्मा. त्याचा
गुगलवर टाकायचं ना
चंक चिका जिंक चिका डिंक चिका डिंक चिका.
त्याचा अर्थ असा होतो, त्याचा अर्थ असा होतो की उद्या येते, उद्या ये, है ना सोना? बरोबर, एवढं तरी बरोबर.
मला काहीच नाही आठवत.
ऐक ना बबलू, हां मग मी आता नॉक. तर त्या भूताचं काय होतं माहिती आहे वैशिष्ट्य? सोना चेटकीण होती त्याच्यात आणि तिचं वैशिष्ट्य असं की ती रोज रात्री भूत तर काय होतीस?
मी चेटकीण नव्हते. मला नाही आठवत.
हाडळ.
मला काय गप, अरे गप ना, मला नाही बोलायचं या विषयावर.
तर तर आहे ना, ती प्रत्येक तामिळनाडूमध्ये होती.
ही मेहंदीला बोलवून, तुम्ही मेहंदीला बोलवून अत्याचार लावलेला आहे.
हा, नाही बोलत, नाही बोलत. बबलू शूट करा, आम्ही जरा हे करतो. हां, जरा दिसू दे मला, बाकी काय नाही. कोकणातला दुसरा दिवस हा इथे संपतो. उद्या गौरी आगमन आहे, उद्या भेटूया. Bye bye.